विचारा.
Ready, one two three.
विचारू. हो साहेब, काय सांगाल, मंत्रिपदाने यंदा तुमच्या पक्षाला इथं म्हणजे हुलकावणी दिलेली आहे, काय कारण आहे, काय अडचण?
आज तर जळगाव जिल्ह्याचाच विचार करायचा म्हटला तर कभी खुशी कभी गम सारखं झालेलं आहे. आज जळगाव जिल्ह्याला तीन मंत्री मिळालेले आहेत याचा आनंद आहे, पण दुसऱ्या बाजूला याचं असं दुःख आहे किंवा वाईट वाटतं की आम्हालाही यावेळेला न्याय मिळायला पाहिजे होता. जळगाव, धुळे आणि नंदुरबार असे मिळून आमचा एकमेव आमदार आहे अनिल दादा, यांना निश्चित या मंत्रिमंडळात संधी मिळायला पाहिजे होती. याचं मूळ कारण असं आहे की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे. या निवडणुकांच्यासाठी संघटनेसाठी आम्हाला मंत्रिपदात संधी मिळायला पाहिजे होती असं सगळ्याच कार्यकर्त्यांना वाटतं.
का मिळाले नाही असं वाटतं?
काय कारण आहे?
नाही, अजितदादा म्हणजे अजितदादांचे जे एक्केचाळीस आमदार आहेत त्या एक्केचाळीस आमदारमध्ये भौगोलिक प्रादेशिक गोष्टीचा विचार आणि जातीनिहाय समीकरण या मंत्रिमंडळात दादांनी केलेला विचार प्रामुख्याने समोर दिसतोय. आणि आज दादांनी जे नागपूरला भाषण केलेलं आहे, संघटना आणि हे मंत्रिपद अडीच वर्षाचे राहतील असं दादांनी दादांच्या भाषणामध्ये आज सांगितलेलं असल्यामुळे आम्हाला पुन्हा आम्ही आशा बाळगून आहे की भविष्यात आम्ही मंत्रिमंडळात राहू.
आगामी काळातही
जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर भाजपला दोन मंत्रिपदाचं स्थान मिळालेलं आहे.
मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की भाजपने देखील तिघं आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आमचे नेते अजितदादा पवार साहेब या तिघांनी मिळून प्रादेशिक समतोल आणि जातीचं गणित लक्षात घेता मंत्रिपदांची नावं निश्चित केलेली आहे असं सगळ्या एकोणचाळीस मंत्र्यांवरून दिसून येत आहे.
आगामी काळात आपल्या पक्षाला आता मंत्रिपद मिळालेलं नाही. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये आपल्याला फटका बसू शकतो.
अजिबात नाही. महायुती ज्याप्रमाणे लोकसभेला आणि विधानसभेला महायुती म्हणून लढलोय तशीच महायुती म्हणून आम्ही यावेळी देखील लढण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अजितदादांची जरी आमचा एक आमदार असला परंतु आमची प्रत्येक जिल्ह्या प्रत्येक तालुक्यामध्ये आमची ताकद खारीचा वाटासारखी आहे आणि खारीच्या वाट्यासारखंच आम्ही जागा मागणार आहोत जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीची.
अजित.